या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी महापौर ॲडव्होकेट यू एन बेरिया हे अडचणीत सापडले आहेत. स्वातंत्र्यदिनी SOLAPUR social urban cooperative बँकेच्या कार्यालयासमोर जीर्ण आणि फाटलेला राष्ट्रध्वज फडकविल्याप्रकरणी बँकेचे अध्यक्ष या नात्याने ॲडव्होकेट बेरिया आणि बँक व्यवस्थापकांच्या विरोधात सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान बँकेचे थकबाकीदार आणि काही दुखावलेले लोक असतात, त्यांना काहीतरी निमित्त लागतं, त्यामुळे तक्रार देतात, पण पोलिसांच्या चौकशीत सत्य समोर येईल असे बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. इब्राहिम अल्लाबक्ष जमादार, राहणार रामवाडी, अहले हदीस मशिदीजवळ, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार माजी महापौर ॲडव्होकेट बेरिया आणि बँकेचे व्यवस्थापक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वास्तविक राष्ट्रध्वजातील केसरी रंगाची पट्टी फाटलेली तसेच हिरव्या रंगाच्या पट्टीवर छिद्र पडलेले होते. राष्ट्रध्वजही जीर्ण झालेला आहे, त्यावरील रंगही फिकट झाला होता. फाटलेला आणि जीर्ण राष्ट्रध्वज फडकावून राष्ट्रध्वजाचा अपमान करण्यात आला आहे अशी फिर्यादीत जमादार यांनी म्हटलं आहे. जमादार यांच्या फिर्यादीवरून बँकेचे अध्यक्ष यू एन बेरिया आणि बँकेच्या व्यवस्थापकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.